पहिल्या उखाण्याचा मान या कार्यक्रमाच्या लोंढे परिवाराला आपण देणार आहोत. तर आम्हाला आशा आहे गुरुजी की आपण सगळ्यांना हसवण्याचा, सर्वांना आवडणार असा लातूर पॅटर्नचा उखाणा घेऊन आमच्या कार्यक्रमाची दणक्यात सुरुवात करावी.
पहा, या ठिकाणी यावर्षी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाकुड या ठिकाणी हळदी कुंकाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. यामध्ये नाव घेण्याचा आणि कार्यक्रमाची सुरुवात करण्याचा मान लोंढे परिवार म्हणजे माझ्याकडे आणि माझ्या पत्नीकडे दिलेला आहे. पहा, मी नाव घेतो. संसारूपी सागरात पती पत्नीची नौका, संसारूपी सागरात पती पत्नीची नौका. मीनाचं नाव घेतो, सर्वजण लक्षपूर्वक ऐका. मीनाचं नाव घेतो, सर्वजण लक्षपूर्वक ऐका.
विठ्ठल रुक्माईच्या मंदिराला सोन्याचे कळस. गोविंद लोंढेचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळेस.
धन्यवाद लोंढे परिवारांचे. यानंतर आमच्या शाळेतील ज्येष्ठ शिक्षक, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक, अतिशय दमदार व्यक्तिमत्व, बोलणं कमी आणि काम जास्त असं ज्यांचं काम आहे ते आमच्या शाळेचे ज्येष्ठ शिक्षक कपाडे सर व त्यांच्या सौभाग्यवती यांना विनंती करतो की उखाण्यासाठी दोघांनी स्टेजवर यावं.
गेले वर्षी आमचे सहकारी श्री लोंढे सर यांनी आमची भाजी वेळेवर पळवली होती आणि त्यामुळं आम्हाला भाजी बदलावी लागली. तर यावर्षी आम्ही भाजी नाही तर दुसरीच एक उखाणा आणलेला आहे. तर मुलांना अशी विनंती आहे की त्यांनी माझ्या उखाण्याला सहकार्य करावं. 1 आणि 2 मिळून होतात किती? नाही. 1 आणि 2 मिळून होतात 3. बबिताचं नाव घेतो विसर. उखाणा घेऊ का आणखीन? बबिताचं नाव घेतो, उखाणा घेऊ का आणखीन? 1 आणि 2 मिळून होतात 3. किती? 3. बबिताचं नाव घेतो, उखाणा घेऊ का आणखीन? घ्यायचा का? छान. डिजिटल आपली शाळा, डिजिटल आपली शाळा, विद्यार्थी माझे छान, विद्यार्थी माझे छान, तुमचा मान राखून हा, डिजिटल माझी डिजिटल आपली शाळा, विद्यार्थी माझे छान, बबिताचं नाव घेतो राखून तुमचा मान.
राम अवतारी मारला रावण, राम अवतारी मारला रावण, कृष्ण अवतारी खाल्लं दही, कृष्ण अवतारी खाल्लं दही. वाकोडीच्या शाळेच्या रजिस्टरवर पांडुरंगरावांची सही. वाकोडीच्या शाळेच्या रजिस्टरवर पांडुरंगरावांची सही. शिवाजी राजासारखा पुत्र, शिवाजी राजासारखा पुत्र, धन्य जिजाऊच्या खुशी, धन्य जिजाऊच्या खुशी, पांडुरंगरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.